नमस्कार, मी आज 25 आणि 40 या संख्येचा मसावी काढणार आहे. तर सर्वात प्रथम आपण 25चे अवयव पाडून घेऊ. तर मी 25चे इथं अवयव पाडतो. 25 या संख्येला लहानात लहान कोणत्या संख्येनं भाग जातो? तर 2ने नाही जात, 3ने नाही, 4ने पण जात नाही, 5ने जातो. तर आपण 5ने 25ला भाग घालू. 5 5 5 उरले.
25.
आता 5ला आता फक्त आणि फक्त ही मूळ संख्या आहे 5, मग 5ला 5नच भाग जाईल. मूळ संख्या असल्यामुळे 5नं आपण भाग घालू. 5 1 तर पण आपल्याला 25चे अवयव निघाले.
5.
25 बरोबर 5 गुणिले 5. आता राहिलं इथं 40. तर आपण 40चे पण अवयव पाडून घेऊ. 40 या संख्येला लहानात लहान संख्येनं जर भाग घालायचा असेल तर इथं 2ने भाग जातो. इथं बे दोन्ही 4 आणि बे शून्य शून्य. तर 20ला पण 2ने भाग जातो. बे एक बे 0 जसं तसं. आता 10 उरलं. 10ला पण 2ने भाग जातो का? जातो. तर आपण 10ला पण लहानात लहान 2 या संख्येने भाग घालू. 5 आलं. 5 ही मूळ संख्या आहे आणि मूळ संख्येला मूळ संख्येनेच भाग जातो, म्हणून आपण 5ला 5 नेच भाग घालू. 5 1 5. तर 40चे अवयव निघाले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 5. तर याच्यातला आपल्याला मसावी काढायची आहे. तर मसावी काढण्यासाठी या दोन्हीमधले सामायिक अवयव आपल्याला काढायचे. तर या दोन्हीमधले सामायिक अवयव 5 आहे, म्हणून आपल्या हे 40 25 आणि 40 या संख्येचा मसावी बरोबर 5. धन्यवाद.
आता आपण 40, 60 आणि 75 या संख्येचा मसावी काढणार आहोत. तर पहिल्यांदा आपण 40चे अवयव पाडून घेऊ. 40ला लहानात लहान संख्येने भाग घालायचा आहे. 40ला लहानात लहान संख्येने 2ने भाग जातो. बे दोन्ही 4, बे शून्य शून्य, बे एक बे, बे शून्य शून्य. आता 10ला पण लहानात लहान संख्येने भाग घालायचा आहे. 10ला पण लहानात लहान संख्येने भाग 2ने जातो. बे एक बे, बे पंचे 10. 5 ही मूळ संख्या आहे. 5ला 5नेच भाग जातो. आता 40चे अवयव 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 5. आता आपण 60चे अवयव पाडू.
60चे अवयव आपल्याला पाडायचे आहे. तर 60ला लहानात लहान संख्येने भाग कोणत्या संख्येने जाईल? 60ला लहानात लहान संख्येने 2ने भाग जातो. बेत्रिक 6, बे शून्य शून्य. आणि 30ला पण लहानात लहान संख्येने 2ने भाग जातो. बे एक बे, उरला 1, बे पंचे 10. 15 ही 15ला 2ने भाग जात नाही, 3ने जातो. 3 पाचे 15. आता 5 ही मूळ संख्या आहे, म्हणून 5ला 5नेच भाग घालावा लागतो. 5 1 5. आता 60चे अवयव 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 5. आता आपण 75चे अवयव पाडतो. 75ला लहानात लहान संख्येने भाग घालायचा आहे. 75ला लहानात लहान संख्येने 3ने भाग जातो. 3 दोन्ही 6, उरला 1, 3 पाचे 15. 25ला 3ने भाग जात नाही, 2ने जात नाही, 3ने जात नाही, 4ने जात नाही, 5ने जातो. 5 पाचा 25, 5 1 5. म्हणजे 75चे मूळ अवयव, 75चे अवयव 3 गुणिले 5 गुणिले 5. 75चे अवयव आलेले आहे. आता आपण सामायिक अवयव पाडून घेऊ. सामायिक अवयव बरोबर 5 1 आहे, 5च आहे फक्त, म्हणून मसावी बरोबर 5.
27ची मसावी काढून दाखवणार आहे. तर आपण पहिल्यांदा 16चे अवयव पाडून घेऊ. लहानात लहान संख्येने 16ला 2ने भाग जातो. तर आपण 16ला बे आठी 16, बे चौक 8 आणि बे एक बे बे दोन्ही 4, बे एक बे. 16चे अवयव आपण पाडून घेतलेले आहेत. आता 27चे अवयव पाडू.
तर आता 27ला 3 लहानात लहान संख्येने 3 ने भाग जातो. तर 3 9 27 आणि 3 त्रिक 9, 3 एके 3. तर आता आपण 27चे पण अवयव पाडून घेतलेले आहेत. तर आपण आता 16चे अवयव लिहून घेऊ. 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2. आता 27चे लिहून घेऊ. 3 गुणिले 3 गुणिले 3. आता 27 आणि 16 या संख्येची मसावी 1 आहे. त्यांचा सामायिक अवयव आहे म्हणून एकच मसावी आलेला आहे.
नमस्कार, आज आपण 18, 32 आणि 48 या संख्येचा मसावी काढणार आहोत. सर्वप्रथम आपण 18 या संख्येचे अवयव पाडून घेऊ. आपण पाहणार आहोत की 18 या संख्येला कोणत्या लहानात लहान संख्येने भाग जातो. तर 2 या संख्येनं 18 या संख्येला भाग जातो. 2 9 18. आता 9 ही संख्या मिळाली आहे. 9 या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो हे आपण पाहणार आहोत. 2ने नाही जात, 3 1 3, 3 2 7, 3 3 3 9, 3ने जातो म्हणून 3 3 9. आता 3 ही मूळ संख्या आलेली आहे आणि कोणत्याही मूळ संख्येला कोणत्याच संख्येने भाग जात नाही, फक्त त्याच संख्येने भाग जातो म्हणून आपण 3ला 3नेच भाग देऊ. 3 1 3. आणि आपण आता 18चे अवयव लिहून घेऊ. 2 गुणिले 3 गुणिले 3. नंतर आपण 32 या संख्येचे अवयव पाडून घेऊ. आपण पाहूया की लहानात लहान कोणत्या संख्येने 32 या संख्येला भाग जातो. 2 या संख्येने 32 या संख्येला भाग जातो. बे एक बे, उरला 1, झाले 12, बे सहा 12. आता आपल्याला 16 ही संख्या मिळाली आहे. 16 या संख्येला पण 2ने भाग जातो म्हणून बे आठी 16. आता आपल्याला 8 ही संख्या मिळालेली आहे आणि 8 या संख्येला लहानात लहान संख्येने 2ने भाग जातो म्हणून बे दोन्ही बे चोक 8. आता 4 या संख्येला पण लहानात लहान 2 या संख्येने भाग जातो म्हणून बे दोन्ही 4. आणि 2 ही मूळ संख्या आलेली आहे म्हणून आपण मूळ संख्येला त्याच संख्येने भाग जातो म्हणून बे एके बे. आता आपण 32चे अवयव लिहून घेऊया.
2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2. नंतर आपण 48 या संख्येचे अवयव पाडून घेऊयात. 48 या संख्येला कोणत्या लहानात लहान संख्येने भाग जातो हे आपण पाहू. 2 या संख्येने या संख्येला भाग जातो. बे दोन चार, बे चौक आठ. आता आपल्याला 24 ही संख्या मिळालेली आहे आणि 24ला लहानात लहान 2 या संख्येने भाग जातो. बे एक बे, बे दोन्ही चार. आता आपल्याला 12 ही संख्या मिळाली आहे आणि 12 या संख्येला दोन्ही लहानात लहान 2 या संख्येने भाग जातो. बे सहा 12. आता आपल्याला 6 ही संख्या मिळालेली आहे आणि 6 या संख्येला आपण दोन्ही लहानात लहान 2 या संख्येने भाग जातो. बे त्रिक 6 आणि 3 ही आपल्याला मूळ संख्या मिळालेली आहे, म्हणून कोणत्याही मूळ संख्येला त्याच संख्येने भाग जातो, म्हणून 3 एके 3. आता आपण 48 या संख्येचे अवयव एकत्र लिहू. 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3. आता आपण या सर्व संख्येचे अवयव लिहून घेतले आहेत. आता आपण
मॅडम, 8 वर बसा की.
सामायिक अवयव शोधणार आहोत. 3 यामध्ये 3 नाही म्हणून 3 नाही, 2 2 आणि 2. आपल्याला सामायिक अवयव 2 हा मिळालेला आहे.
हां, सांग.
सामायिक अवयव आपल्याला 2 हा मिळालेला आहे, म्हणून मसावी बरोबर 2. धन्यवाद.
नमस्कार, आज आपण 105 आणि 154 या संख्येचा मसावी काढणार आहोत. पहिल्यांदा आपण 105 या संख्येचे मूळ अवयव पाडूया. 105 या संख्येला 2 ने भाग जात नाही म्हणून आपण 3 ने भाग घालू. 3 त्रिक 9, उरला 1, 3 3 3 5 15, 35. आता आपण 35 या संख्येला भाग घालू. 35ला 3 ने भाग जात नाही, 4 ने जात नाही म्हणून आपण 5 ने घालू. 5 7 35. 7 या संख्येला कोणत्याही संख्येने भाग जात नाही म्हणून आपण 7 या संख्येने भाग घालू. 7 1 7. आपल्याला 105 या संख्येचे मूळ अवयव मिळालेले आहेत.
आता आपण 154 या संख्येचे मूळ अवयव पाडूया. 154 या संख्येला आपण 154 या संख्येला आपण 2ने भाग घालू. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सकम 12, बे सत्ती 14, उरला एक, बे सत्ती 14. 77 या संख्येला आपण 11ने भाग घालू. 7ने भाग घालू. 7 1 7, 7 1 7. 11 या संख्येला दुसऱ्या कोणत्याही संख्येने भाग जात नाही म्हणून 11ला आपण 11नेच भाग घालू. 11 1 11. 154 या संख्येचे मूळ अवयव मिळालेले आहेत. आता आपण सामायिक अवयव पाहू. या 105 आणि 154 या संख्येमध्ये सामायिक अवयव 7 हा आहे, म्हणून या संख्येचा मसावी 7 हा आहे.
नमस्कार, माझे नाव अक्षरा शंकर मालगुडे. आज आपण सराव संच 12 मधील प्रश्न पहिला मसावी काढा ह्याच्यातील सातवं उदाहरण पाहणार आहोत. अगोदर आपण 42चे अवयव पाहूया. 42ला कोणत्या लहानात लहान संख्येने भाग जातो? 2 या लहानात लहान संख्येने भाग जातो. 21ला कोणत्या लहानात लहान संख्येने भाग जातो? 21ला 3 या लहानात लहान संख्येने भाग जातो. 3 7 21. 7 ही मूळ संख्या असल्यामुळे 7 1 7. 42 चे अवयव बरोबर 2 गुणिले 3 गुणिले 7. आता आपण 45चे अवयव पाहूया. 45ला कोणत्या लहानात लहान संख्येने भाग जातो? 45ला लहान 3 या लहानात लहान संख्येने भाग जातो. 3 1 3, 3 5 15. 15 कोणत्या लहानात लहान संख्येनं, कोणत्या संख्येने 15ने लहानात लहान संख्येने भाग जातो? 3 5 15, 5 1 5. 45चे अवयव आता आपण 48चे अवयव पाडूया. 48ला कोणत्या लहानात लहान संख्येने भाग जातो? 48ला 2 या लहानात लहान संख्येने भाग जातो. बे दोन्ही चार, बे चौक आठ. 24ला पण 2 या लहानात लहान संख्येने भाग जातो. 12ला पण 2ने भाग जातो. मूळ संख्येला त्या संख्येने भाग जातो. 48चे अवयव बरोबर 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3. आता आपण पाहणार आहोत, आपण या तिन्ही संख्येचे अवयव पाडलोत. आता आपण या तिन्ही संख्येचे सामायिक विभाजक पाहणार आहोत. या तिन्ही संख्येमध्ये 3 हा सामायिक संख्या आली आहे. म्हणजेच या तिन्ही संख्येमध्ये समान तीनच संख्या, तीन ही संख्या तिन्ही आपण अवयव पाडल्या, त्याच्यामध्ये 3 ही संख्या तिन्ही पण वेळेस आली आहे. म्हणून 42, 45 आणि 48 यांचा मसावी 3 आहे.
आज आपल्याला 57, 75 आणि 102 या संख्यांचा मसावी काढायचा आहे. सर्वप्रथम आपण 57 या संख्यांचे अवयव पाडून घेऊ. 57 या संख्याला आपण पहिल्यांदा पाहणार की 57 या संख्येला लहानात लहान कोणत्या संख्येने भाग जातो. 2 ह्या संख्येने 57 या संख्येला भाग जात नाही, परंतु 3 या संख्येने 57ला भाग जातो. 3 1 3, उरले 2, झाले 27. 3 9 27. 19 ही मूळ संख्या आहे, म्हणून आपण 19ला 19नेच भाग घालू. 19 1 19. आपण खाली लिहून घेऊ 57चे अवयव 3 गुणिले 19. नंतर आपण 75चे अवयव पाडू. 75 ह्या संख्येला लहानात लहान कोणत्या संख्येने भाग जाईल हे आपण पाहू. 2 ह्या संख्येने 75 ह्या संख्येला भाग जात नाही, 3ने जातो. 3 2 6, उरला 1, झाले 15. 3 5 15.
25ला 2ने भाग जात नाही, 3ने जात नाही, 4ने जात नाही, पण 5ने जातो. 5 5 25. 5 ही मूळ संख्या आहे म्हणून 5 या संख्येला 5नेच भाग जातो. 5 1 5. आता आपण 75चे मूळ अवयव लिहून घेऊ. 3 गुणिले 5 गुणिले 5. नंतर आपण 102चे मूळ अवयव पाडून घेऊ. 102 ह्या संख्येला लहानात लहान 2 या संख्येने भाग जातो. बे बे पंचे 10, बे एक बे. 51 ह्या संख्येला 2ने भाग जात नाही, 3ने जातो. 3 1 3, उरले 2, झाले 21. 3 3 7 21, झाले 17. 17 ही मूळ संख्या आहे म्हणून 17 या संख्येला आपण 17नेच भाग घालू. 17 1 17. आता आपण 102चे मूळ अवयव लिहून घेऊ. 2 गुणिले 3 गुणिले 17. आता आपण ह्या तिन्ही संख्यांचे मूळ अवयव पाडून घेतलेले आहेत. आता आपण याच्यात पाहणार आहोत की याच्यात सामायिक अवयव कोणता आहे. 3 3 57 या संख्येमध्ये 3 आहे, 75 मध्ये पण 3 आहे, 102 मध्ये पण 3 आहे. म्हणून मसावी बरोबर 3. धन्यवाद.
मसावी काढणार आहोत. तर मसावी आपल्याला आधी 56चे अवयव पाडून घ्यावं लागतील. 56चे अवयव पाडले. 56ला लहानात लहान संख्येने भाग घालावा लागतो. लहानात लहान संख्या कोणती? 2 आहे, म्हणून 2ने भाग घालतो. 2 म्हणजे आता 5 आहे. बे एक बे बे दुनी 4, बे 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 दुनी 4, 1 उरला. बे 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 आठी 16. आपण 2 न भाग जातो. बे एक बे, बे चौक 8. 14ला पण 2ने भाग घालावा लागते. 14ला पण 2ने भाग जातो. बे सत्ती 14, सत्ती 14. मग 2 न भाग जात नाही. आता 7ला 2ने भाग जात नाही, म्हणून 7ला 7नेच भाग घालावा लागतो. 7 1 7. आता ह्याच्या पाळणे झाले 56चे. 56 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 7. 56च्या अवयव लिहिले आपण. आता 57 राहिले.
57च्या अवयव पाहणार आहोत. 57 ह्या तीन तीन हे संख्याने भाग जातो. 3 1 3, इथं उरले 2, 2 2 27 झाले, 3 न भाग जातो, मग 27 झाले. 27 27 न 3 1 3, 27ला 3ने भाग जातो, मग 27 3 9 27. 19 ही मूळ संख्या आहे, म्हणून ह्या संख्येने कोण्या संख्येने भाग जात नाही, फक्त 19च ह्या संख्येने भाग जातो, म्हणून आपण ह्या 19च ह्या संख्येने भाग घालू. मग 57चे झाले 3 गुणिले 19. ह्याच्यामध्ये सामायिक संख्या कोणतीच नाही, म्हणून ह्या संख्येने एकच मसावी येते, ह्याची मसावी एकच येते. धन्यवाद.
आज आपल्याला 777, 315, 588 या संख्यांचा मसावी काढायचा आहे. सर्वप्रथम आपण 777 या संख्येचे मूळ अवयव पाडून घेऊ. 777 या संख्येला 2 ने भाग जात नाही, 3 ने जातो. 3 2 6, उरला 1, झाले 17. 3 5 15, उरले 2, झाले 27. 3 9 27. आपल्याला 259 ही संख्या मिळालेली आहे. या संख्येला 2 ने भाग जात नाही, 3 ने जात नाही, 4 ने जात नाही, 5 ने जात नाही, 6 ने जात नाही, पण 7 ने जातो. 7 त्रिक 21, उरले 4, झाले 49. 7 7 49. 37 ही मूळ संख्या आहे म्हणून 37 या संख्येला 37नेच भाग घालू. 37 एक 37. आता 777 या संख्येचे मूळ अवयव लिहून घेऊ. 3 गुणिले 7 गुणिले 37. आता 315चे मूळ अवयव पाडून घेऊ. 315 या संख्येला 2 ने भाग जात नाही, 3 ने जातो. 3 1 3, 3 0 0, 3 5 15. 105 या संख्येला डबल 3 ने भाग जातो. 3 त्रिक 9, उरला 1, झाले 15. 3 5 15. 35 या संख्येला 5 ने भाग जातो. 5 7 35. 7 ही मूळ संख्या आहे म्हणून 7 या संख्येला 7 नेच भाग घालू. 7 1 7. आता 315 चे मूळ अवयव लिहून घेऊ. 3 गुणिले 3 गुणिले 5 गुणिले 7.
आता 588चे मूळ अवयव पाडून घेऊ. 588 या संख्येला लहानात लहान 2 या संख्येने भाग जातो. बे बे दोन्ही 4, उरला 1, झाले 18. 92 18, बे चोक 8. 294 ह्या संख्येला 2ने भाग जातो. बे एक बे, बे चोक 8, उरला 1, झाले 14. बे सुती 14. 147 ह्या संख्येला 3ने भाग जातो. 3 चोक 12, उरले 2, झाले 27. 3 नंग 27. 49 या संख्येला 2ने भाग जात नाही, 3ने जात नाही, 4ने जात नाही, 5ने जात नाही, 6ने जात नाही, पण 7ने जातो. साती साती 49. 7 ही मूळ संख्या आहे म्हणून 7 ह्या संख्येला 7नेच भाग घालू. 7 एके 7. आता 588चे मूळ अवयव लिहून घेऊ. 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 7 गुणिले 7. आता आपण ह्या तिन्ही संख्यांचे मूळ अवयव लिहून घेतलेले आहे. आता आपण हे पाहणार आहोत की ह्या तिन्ही संख्यांमध्ये सामायिक अवयव कोणते आहेत. इथे आपल्याला 3 भेटलेला आहे, इथे पण 3 आहे, इथे पण 3 आहे, इथे 7 आहे, इथे 7 आहे, इथे 7 आहे, इथे 37 आहे, पण इथे नाही, इथे नाही. सामायिक अवयव बरोबर 3 गुणिले 7, म्हणून मसावी बरोबर 3 7 21. 21 हा या संख्येचा मसावी आहे. धन्यवाद.